उपस्थित सर्व गणेश भक्तांचं मी स्वागत करतोय आणि तुम्हाला सर्वांना खास धन्यवाद देतोय. लोकमान्यांनी आता किती वर्ष झाली त्यावेळेला सुरू केलेली परंपरा तुम्ही नुसती कायम नाही ठेवली तर जल्लोषामध्ये कायम ठेवलेली आहात. किमान 100 वर्ष तर होऊन गेलीत, पण कुठेही उत्साहाला ओटी लागले असं दिसलेलं नाहीये. या सर्व काळामध्ये अनेक संकटं आली, त्यातली काही नैसर्गिक होती, काही सरकारी पण आहेत. विशेषतः करोनाचा काळ जो होता तो फार भयानक होता. करोना जर का नसता तर काय झालं असतं? मी मुख्यमंत्री होतो, तुमचे प्रश्न मी त्याच वेळेला सोडून टाकले असते. तसं पाहिलं तर आपण गेले 5-6 वर्षानंतर भेटतोय. यापूर्वी सुद्धा दर गणपती उत्सवाच्या आधी इथेच भेटत आलो आणि साधारणतः मी माझ्या मनात काय होतं ते तुम्हाला सांगत गेलो आणि त्याप्रमाणे तुम्ही आपल्या गणपती उत्सवात तशी मांडणी करत गेलात. कारण नेहमी मला असं वाटतं की लोकमान्यांनी आपल्या सणांची चळवळ केली, त्या चळवळीतून स्वातंत्र्य ज्या मिळवण्यासाठी जी काही सगळ्यांची एकजूट हवी होती ती झाली. स्वातंत्र्यानंतर चळवळीचं नाही म्हटलं तरी उत्सवामध्ये रूपांतर झालं. गर्दी तर आजही होते, पण नुसत्या गर्दीला अर्थ नाही. त्या गर्दीमध्ये एक बांधीवपणा पाहिजे, एकजूट पाहिजे. आणि मग मी मुंबईकर असेल किंवा अगदी 2010 साली मला आठवतंय डेंगी आणि मलेरियाचं थैमान होतं. आपण इथेच त्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं, त्यांचं प्रात्यक्षिक म्हणजे काय करायला हवं काय करायला नको या सूचना तुम्ही कशा द्यायला पाहिजेत याचं प्रात्यक्षिक दाखवलं. आणि मला आठवतंय ते दाखवताना मी इकडे पहिल्या रांगेत बसलो होतो, माझ्या बाजूला महापालिकेचे अधिकारी होते. मला म्हणाले, उद्धवजी इकडेच खाली लॉबीमध्ये डेंगीच्या आळ्या सापडल्यात. म्हटलं आता बोंबला, आता घरी जाईपर्यंत काय हुडहुडी भरते का याची वाट बघत होतो, पण सुदैवाने तसं झालं नाही. एकूण काय की आपण सामाजिक बांधिलकी विसरलो नाही. नुसता जल्लोष पाहिजेच, नाहीतर मग जिवंतपणा बघायचा कसा? जल्लोष तर पाहिजेच, उत्साह तर पाहिजेच, उत्सव म्हटल्यानंतर उत्साह आलाच, पण त्या उत्सवामध्ये सुद्धा आपण आपली परंपरा आणि एक संस्कार हे जपले, जपत आलो. आता विनोद, तुम्ही जे काय सांगितलं की मंडळाची पळवापळवी चालले, कोण पळवतोय मंडळ? कुठे घेऊन जाल पळून? शेवटी मुंबईतच राहणार ना. आणि तो आतमधला गणपती बाप्पा जोपर्यंत त्याचा आशीर्वाद आम्हाला आहे तोपर्यंत किती तुम्ही मंडळ पळवा, आम्हाला काय कोणाची पर्वा नाहीये.
हे दुसरं करू काय शकतात पळवा पळवीखेरीज. पण मला नाही वाटत असं कुठे काय पळवा पळवी. निदान गणपतीचे भक्त आणि गणपती मंडळ जे आपली परंपरा कायम ठेवत आहेत ते अशा या आमिषाला बळी पडत असतील असं माझं काही मत नाही. निदान त्यांनी पडू नये अशी माझी अपेक्षा आहे. आता 5-6 वर्षानंतर भेटल्यानंतर मला असं वाटलं किंवा वाटलं होतं म्हणा पाहिजे तर तुमची भाषणं ऐकल्यानंतर की सगळ्या आता तुमच्या अडचणी सुटल्या आहेत, मग आता ही बैठक घ्यायची कशाला, बोलायचं तरी काय, कारण अडचणीच नाही आहेत. कारण दरवेळेला आपण भेटत होतो तेव्हा एक तर मी तुम्हाला काहीतरी सांगत होतो आणि तुम्ही मला तुमच्या अडचणी सांगायचात. साहजिकच आहे, तेव्हा अगदी सत्ता काही काळासाठी होती पण महापालिका सतत आपल्याकडे होती आणि यापुढे सुद्धा राहणार आहे. पण आता तर काहीच नाहीये, मग बैठक कशासाठी घ्यायची, बैठकीला येणार कोण? पण मला तुमचं कौतुक एवढ्यासाठी वाटतं की सत्ता जरी नसली तरी रस्त्यावरची ताकद आपल्याकडे आणि ती ताकद तुमच्या माध्यमातून आज सुद्धा कायम आहे, याचा मला अभिमान आहे. मग आता एक दोन गोष्टी ज्या काही मी ऐकल्या की प्लॅस्टर ऑफ पॅरिस त्या मूर्तीचं बंधन या वर्षापर्यंत होतं, पुढच्या वर्षी पुन्हा त्याचं काय होणार? बरं, याच्यामध्ये कमिटी कोण नेमली? म्हणजे मला एक कळत नाही की मध्ये आपण हिंदी सक्तीची नको, हिंदीची सक्ती होऊ देणार नाही याच्यासाठी आंदोलन करत होतो, तो GR त्याने मागे घेतला आणि कमिटी ज्यांची नेमली ते नरेंद्र जाधव हे अर्थतज्ञ, म्हणजे त्यांचा भाषेशी तसा काही संबंध नाही. आता सुद्धा कुंदन ही POPच्या बद्दलची जी काही समिती नेमली म्हणजे पर्यावरण विषयासाठी, मान्य आहे ना, आम्ही सुद्धा पर्यावरण प्रेमी आहोत, पण पर्यावरणाचं प्रेम कोणाकडनं शिकायचं? ज्यांनी अणुऊर्जाचं समर्थन केलं ते अनिल काकोडकरांकडनं. म्हणजे तिकडे पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणावरती ऱ्हास होणार आहे, समुद्राचं तापमान वाढेल वगैरे वगैरे सगळ्या काही होत्या, म्हणून त्याला आपण नाही सांगितलं. पण त्यांना इकडे तुम्ही इकडे पर्यावरण तज्ञ म्हणून नेमताय आणि त्यांचे जे काही तुम्ही त्यांनी दंडक घालून घेतले ते आम्ही मानायचे. कसं, कोणता कारभार आहे हा? बरं, सूचना कोणाच्या तरी आहे, कोणाच्या ऐकायच्या? हे कायद्याची अंमलबजावणी करणार कोण आहे सरकार? ज्याने आरेचं जंगल कापलं ते. म्हणजे आरेचं जंगल आम्ही सांगतोय पर्यावरण प्रेमी तिकडे बसले होते, त्यांना तुरुंगात टाकलं, त्यांच्यावरती केसेस टाकल्या. आरेची जागा मेट्रोला देऊ नये, त्याला पर्याय आपण देत होतो तेव्हा आपल्याला ती जागा दिली नाही. आता बरोबर आपलं सरकार पाडल्यानंतर कांजूरची जागा त्यांनी घेतली आणि ती कोणाच्या घशात घातली तुम्हाला माहिती आहे. हे पर्यावरण प्रेमी, हे पर्यावरण प्रेमी का मित्रप्रेमी? मी याच्यात राजकारण नाही आणत, पण ज्या काही घटना घडल्या आहेत त्या जर का बघितल्या तर याच्यामध्ये राजकारण आहे की नाही हे तुम्ही ठरवायचं. म्हणजे एका प्लास्टर ऑफ पॅरिस ठीक आहे ना, पर्याय काय? शाडूची माती कोण देतंय, कुठून आणणार, किती उंचीची पाहिजे मूर्ती? आणि दरवर्षी म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेला माझ्या दारात आलातच पाहिजे, आलंच पाहिजे.
आणि मग मी तुमच्यावरती उपकार केलेत असं समजून चला यावर्षी तुम्हाला मी देतो पण पुढच्या वर्षी बघू, मग पुढच्या वर्षी परत यायचं, मग यावर्षी झालं पुढच्या वर्षी बघू. हा लाचारपणा आम्हाला नाही. जर रद्द करायची असेल तर ती आत्ताच पूर्ण रद्द करा, झालीच पाहिजे. पर्यावरण प्रेम आम्हाला कोणी शिकवायची गरज नाही, आम्ही सुद्धा पर्यावरण प्रेमी आहोत. आणि म्हणूनच मुंबईसाठी जो काही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे मोठा गहन आहे. आपण त्याच्यावरती पर्याय काढला होता की ते गारगाई आणि पिंजाळ लाखो झाडं कापली जाणार तिकडे, हा पर्यावरणाचा प्रश्न नाहीये. मग तो जो काही पर्याय होता तो आपण नंतर घेऊ. आधी मी असं ठरवलं होतं की समुद्राचं पाणी हे पिण्यायोग्य करून आपल्या मुंबईकरांची तहान भागवायची. मग हा पर्याय चांगला होता की नव्हता? पाऊस पडेल न पडेल, पडला तर आनंद आहे, नाही पडला तर काय करायचं? मग एवढे हजारो कोटी रुपये त्याच्यामध्ये घालायचे आणि पाऊस नाही पडला तर पाणी येणार कुठून? म्हणून आपण असं सांगितलं होतं की समुद्राचं पाणी आपण गोडं करून प्यायला वापरू, जे जगभरात इतरत्र वापरतात आपणही करू, म्हणजे पिण्याच्या पाण्याचा कधी तुटवडाच पडणार नाही. आणि आता काल त्याच्या आधीच्या अधिवेशनात यांनी गारगाई पिंजाळ मंजूर केलं आणि नंतर आम्ही समुद्राचं पाणी गोडं करण्याचा विचार करू. अरे विचार करायला मुळामध्ये डोकं लागतं, तेच जर का नसेल तर विचार करणार कसा? म्हणजे पर्यावरणाची हानी स्वतः काय करतायत स्वतःसाठी, मग झाडं कापा. तिकडे अणुऊर्जेचा प्रकल्प आणत होते, तो अणु दिला नाही, अणु देणार नाही आपण, तो भाग वेगळा, पण त्यांनाच बरोबर पर्यावरण तज्ञ म्हणून इकडे देणार आणि प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीवरती बंदी घालणार, हे पर्यावरण तज्ञ किंवा पर्यावरण प्रेम समजून घ्यायचं कसं? बरं ठीक आहे, मग आता हा सण आहे, या सणामध्ये मग मी काहीतरी केलं पाहिजे, कारण मला उद्या निवडणूक लढवायची. मग काय करतो मी? मोफत एसट्या, कारण का सगळा माझा चाकरमानी आहे, कोकणी बांधव आहेत, माता भगिनी आहेत, ते इकडे सगळं झाल्यानंतर कोकणामध्ये जाणार, मग एसट्या जास्त एसट्या सोडा, त्या सोडल्याच पाहिजेत, पण फुकट एसट्या करायच्या. फुकट एसट्या ठीक आहे, आनंदाची गोष्ट आहे, पण जाता जाता जे काही खड्डे खाच खळगे आहेत, म्हणजे फुकट मोफत प्रवास, तुमची हाडं खिळखिळी करून देण्याची मी मोफत सोय करून देतोय, जा. मग त्या रस्त्यावरती जे खड्डे पडलेत, मागे एकदा गडकरी बोलले होते की असा रस्ता होईल की 200 वर्ष खड्डे पडणार नाहीत, पण पुढची लाईन अशी होती की पण 500 वर्षात रस्ताच होणार नाही. म्हणजे 500 वर्ष लागतील रस्ता व्हायला, त्याच्यानंतर 200 वर्ष रस्ता खड्डा खड्डा त्या रस्त्यावरती खड्डा पडणार नाही, आणि राहणारे कोण त्याच्यापर्यंत? म्हणजे रस्ता होतोय, मुंबई गोवा रस्ता होतोय, त्याच्यावरती खड्डे पडले, त्याच्यात ऍक्सिडेंट होतात, त्याच्यामध्ये हाडं खिळखिळी होतात, पण इकडे जर का मंडपासाठी रस्त्यावरती खड्डा खणलात तर 15,000 रुपये दंड. मग आज मी जाहीर करतोय, मुंबई ते गोवा किंवा मुंबई ते कोकण जेवढे खड्डे आहेत त्या प्रत्येक खड्ड्यावरती सरकारला दंड लावा.
लावा दंड सरकार, जा मोजा, खड्डे मोजा आणि सरकारला दंड लावा. पण ते रस्ते जोपर्यंत बुजवत नाहीत तोपर्यंत आम्ही गणेशोत्सव मंडपासाठी खणलेल्या खड्ड्याचा एक पैसा सुद्धा दंड भरणार नाही, हे मी आज जाहीर करतोय. जा सांगा मुख्यमंत्र्यांना की आम्ही एक पैसा सुद्धा.